माळशिरस न्यायालयानं तीनशे दोन मधील आरोपी यास निर्दोष मुक्तता ॲडव्होकेट भोजराज पोरे व ॲडव्होकेट मारुतीराव वाघमोडे यांच्या युक्तिवादानं सदर आरोपी यांना तीनशे दोन कलमासारखा गंभीर गुन्ह्यामध्ये अटक केली होती. यामध्ये advocate Bhojraj Pore, advocate Maruti Waghmode, advocate Nilesh Jadhav, advocate Mahadev Waghmode यांनी आरोपीतर्फे काम पाहिले. त्यामध्ये सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एस डी मेंढेगिरे यांनी कामकाज पाहिलं. सादर केसचं कामकाज चालवून सदर पक्ष सरकार पक्षातर्फे साक्षीदार यांची साक्ष नोंदवून आरोपी यांचा उलट तपास घेऊन आरोपी यांच्या बचावाचं काम केले. सदर केसचं कामकाज अवघ्या एक वर्ष दोन महिने नऊ दिवसात चालवून आरोपीस निर्दोष मुक्त केले. माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट मारुतीराव वाघमोडे यांनी सांगितले, सदर आरोपी यांची माझे मित्र सचिन बोडरे यांच्यामार्फत झाली होती. त्यानंतर मला असं समजलं की आरोपी यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. त्यास वडील नाहीत. सदर केसमध्येच आई आरोपी असताना आईचा मृत्यू जेलमध्येच झाला. त्यानंतर एक बहीण मतिमंद आहे. अशा परिस्थितीमध्ये केसचं कामकाज चालवण्यासाठी खूप खर्च लागणार होता. परंतु आरोपी यांना कोणताही गुन्हा केलेला नव्हता असं प्रामाणिक मत आरोपी यानं जेलमध्ये भेटायला गेल्यानंतर सांगितले. यानंतर अवघ्या एक वर्षामध्ये कामकाज चालवून सदर आरोपीस निर्दोष मुक्त केले. सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आल्यानंतर माननीय न्यायाधीश यांनी तीनशे दोन मधील सदर आरोपीस निर्दोष मुक्त केले.